चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
सांगलीसह पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर स्थानके आरडीएक्सने उडविण्याची धमकी. बॉम्बशोध पथकाने सांगली व मिरज स्थानकात कसून तपासणी केली. सांगली रेल्वे स्थानकात बॉम्बस्फोटाची धमकी देणाऱ्या अज्ञाताविरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला. स्फोटाच्या धमकीने सोमवारी रात्री जिल्हा पोलीस दलाची बरीच धावपळ झाली. रात्री सव्वा आठ वाजता शहर पोलिसांना स्फोटाच्या धमकीचा फोन आला. अज्ञाताने सांगितले की, मी दहशतवादी आहे. माझ्यासोबत आणखी पाच व्यक्ती आहेत. त्या व्यक्ती मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे येथे पोचले आहेत. आरडीएक्सने या स्थानकात स्फोट करणार करणार आहेत. या धमकीची दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अतिरिक्त अधीक्षक रितू खोखर यांच्यासह पोलीस पथके सांगली व मिरज स्थानकात पोहोचली. जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना संदेश देऊन मुख्य रस्त्यावर नाकाबंदी करण्यात आली. संशयित वाहनांची झडती घेण्यात आली. रुग्णवाहिका, अग्निशामक यंत्रणा, खाजगी व सरकारी रुग्णालय यांना सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. या दरम्यान बॉम्बशोध पथकाने सांगली व मिरज स्थानकात कसून तपासणी केली. त्यावेळी कोणतीही अनुचित बाब आढळली नाही. या मोहिमेत मिरज, सांगलीतील पोलीस अधिकारी, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग, दंगलविरोधी पथक, दहशतवाद विरोधी पथक आदींनी सहभाग घेतला. दरम्यान सांगली व मिरजेतील गर्दीच्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी सांगितले की, धमकी देणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.